नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता हा आपला तीन बाय एक वरचा दादा लाड तंत्रज्ञानाने केलेला कापूस होता आणि याच्यामध्ये आपल्याला आता जी वेचणी झालेली आहे त्याच्यामध्ये कालच आपण व्हिडिओ टाकलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून एक वेचणी याच्यामध्ये होईल आणि अत्यंत कमी बोंड याला आता राहिलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ऑक्टोबर एंडिंगपर्यंत हा आपला कापूस हा रिकामा होणार आहे आणि याच्यामध्ये आपण नोव्हेंबरमध्ये गहू पेरणी करणार आहोत. गळफांदी खुडल्याचा एक फायदा म्हणजे या ठिकाणी बघू शकता की अशा प्रकारे आपण या गळफांद्या छाटलेल्या होत्या आणि प्रत्येक व्हरायटीनुसार दोन तीन चारपर्यंत गळफांद्या ह्या प्रत्येक झाडाला असतात आणि तीन ते चार वर्षाच्या अनुभवानुसार आपण हे नियोजन या ठिकाणी केलेलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात जलद आपला कापूस हा या ठिकाणी रिक मोकळा होत असतो आणि शेंडे खुडणी केल्यामुळं वरी जे बोंडं असतात ते देखील परिपक्व लवकर होतात आणि एकदम वेचणी पहिल्या दोन वेचण्यामध्येच आता बघू शकता आपली वेचणी ही लेट झालेली होती आणि याच्यामुळं अतिवृष्टीमुळं पावसामुळं या ठिकाणी आपली आठ दिवस वेचणी लेट झाल्यामुळं पूर्ण बोंडं ही या ठिकाणी फुटलेली आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला रब्बीमधील पीक अत्यंत वेळेवर हे घेता येतं. आता दुसरा प्लॉट बघूया, जे की तीन बाय एकवरच आहे, परंतु त्या ठिकाणी आपण पी जी आरचा वापर केलेला आहे. त्याच्यामध्ये बघू शकता, आता आपण बघणार आहोत त्याची कंडिशन. तर शेतकरी मित्रांनो, हा आपला तीन बाय एकवरचा कापूस आहे. याच्यामध्ये आपण पी जी आरचा वापर केलेला होता. पी जी आरचा वापर केल्यानंतर जी बघू शकता की शेंड्याकडील ज्या फळफांद्यामधील अंतर आहे ते अगदी दोन दोन इंच या ठिकाणी झालेलं होतं. आणि अशा प्रकारे याला आता जे आपण दादा लाड तंत्रज्ञानामध्ये कापूस केलेला होता त्या तुलनेत हा कापूस शेंड्याकडे हिरवा आहे आणि याच्या ज्या गळफांद्या आहेत बघू शकता, या गळफांद्या देखील हिरव्या आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला बोंडाची संख्या दिसत आहे बऱ्यापैकी. तर याच्यामध्ये हा कापूस आपल्याला मोकळा होण्यासाठी जास्त कालावधी लागेल आणि एकूणच बघायला गेलं तर याच्यामध्ये दाटी निर्माण होऊन बोंड देखील दोन दोन बोंड या ठिकाणी दोन ते तीन बोंड ही अतिवृष्टीमुळं बोंडसड ही या ठिकाणी झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला शेंड्याकडे माल दिसत आहे, परंतु याच्यामध्ये आपण पी जी आरचा एक वेळेस वापर केलेला होता या प्लॉटमध्ये आणि दुसऱ्या प्लॉटमध्ये आपण दोन वेळेस त्या ठिकाणी वापर केलेला होता. अशा परिस्थितीमध्ये जे तीन बाय एकचा गळफांदी खुडलेला कापूस आहे तो प्लॉट आपल्याला योग्य वेळी म्हणजे ऑक्टोबर एंडिंगला रिकामा होईल आणि याला थोडा वेळ लागेल. एकूणच बघायला गेलं तर याच्यावरची बोंडाचं वजन देखील थोडं कमी भरत आहे. परंतु आता जे पारंपरिक पद्धतीनं आपण चार बाय एकवरचे प्लॉट डेव्हलप केलेले आहे त्याच्यामध्ये आणि या दोन प्लॉटमध्ये काय फरक येतो, काय बदल आपल्याला जाणवतात हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये आपली संपूर्ण वेचणी ही पूर्ण कंप्लीट होणार आहे आणि याच्यामध्ये आपण जे वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत त्याच्यामध्ये कोणत्या प्लॉटला कशा पद्धतीनं ॲव्हरेज येतं, कोणता प्लॉट हा सर्वात लवकर रिकामा होतो व इथून पुढे आपल्याला कोणत्या प्लॉटमध्ये फरदड घेण्यासाठी आपण नियोजन करणार आहोत ते देखील आपण बघणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.